प्रभात, या महिन्यात आपण कुठेतरी फिरायला जाऊया का? आई पण मावशीकडे गेल्या आहेत तर आपणसुद्धा कुठेतरी जाऊयात. प्रभात म्हणाला, ठीक आहे, पैसे काढ मग फिरायला जाऊयात. त्यावर सरिता म्हणाली, माझ्याकडे पैसे नाहीत. तेव्हा प्रभात म्हणाला, पैसे नाही आहेत मग फिरायला जाण्याची प्लॅनिंग का करत आहेस? सरिता म्हणाली, माझा सर्व पगार तर घरखर्चामध्ये संपून जातो. तुमच्या पगारातील पैसे शिल्लक राहिले असतील ना, मग तुम्हीच पैसे द्या. तुम्ही पैसे दिले काय किंवा मी दिले काय एकच. तेव्हा प्रभात लगेचच रागात म्हणाला, माझ्याकडे पैसे नाही आहेत. ते वहिनीने पैसे मागितले होते त्यामुळे मी त्यांना पैसे दिले. हे ऐकल्याबरोबर सरिताची तळपायाची आग मस्तकाला गेली. ती म्हणाली, वहिनी आणि दादा मागच्या महिन्यात आपल्या मुलांसहित कुल्लू मनालीला जाऊन आले आहेत. तुम्ही त्यांना पैसे दिले आणि ते लोक फिरूनसुद्धा आले. तुमच्या दादा वहिनीच्या आनंदासाठी मी कधीपर्यंत माझ्या इच्छांचा गळा घोटत राहू? माझी काही इच्छा नाही का? प्रभात म्हणाला, अगं दादा आणि वहिनी ही आपलंच कुटुंब आहे. त्यांना गरज होती म्हणून मी त्यांना पैसे दिले. सरिता म्हणाली, अनेकदा ते आपल्याकडून पैसे मागून स्वतःचे महागडे शौक पूर्ण करतात. फिरायला जातात, पार्टी करतात. तुमचा दादा आणि वहिनी प्रत्येक आठवड्याला महागड्या हॉटेलमध्ये जेवणासाठी जातात. पण माझ्या आयुष्यात काय आहे? मी तर फक्त ऑफिसला जाते, घरी आली की घरची कामे आणि आईची काळजी घेते. तुम्हाला जेव्हा संधी मिळते तेव्हा तुम्ही दादा वहिनीजवळ जाऊन गप्पा गोष्टी मारत बसतात, मस्ती करतात. तुमच्याकडे तर एवढा वेळसुद्धा नाही आहे की माझ्यासोबत बसून थोडा वेळ घालवाल. एवढं करून तुम्ही आपल्या भविष्यासाठी कोणतीच बचत सुद्धा करत नाहीत. तुम्ही माझा पण पगार शिल्लक ठेवू देत नाहीत आणि स्वतःचा सुद्धा पगार जपून ठेवत नाहीत. भविष्यात जर कोणता मोठा खर्च आला तर काय होईल? तुमच्याकडे पाहून तर असे वाटते की तुम्ही माझा नवरा नाही तर तुमच्या दादा वहिनीचे गुलाम आहात. सरिताचे एवढे बोलणे ऐकल्यावर प्रभात रागातच म्हणाला, भविष्यात काय होईल याचा विचार आता करून परेशान होण्याची गरज आहे का? अगं संकटाच्या काळात कुटुंब तर आपल्या कामी येतं आणि माझे दादा वहिनी माझे कुटुंब आहेत. मी त्यांच्यासाठी काहीही करू शकतो. मी माझी कमाई माझ्या दादा वहिनीवर खर्च करेल तर अजून काही करेल.
तुला काय करायचं आहे? माझ्यासाठी माझ्या दादा वहिनी तुझ्यापेक्षा मोठे आणि जवळचे आहेत. एवढं बोलून प्रभात वरच्या मजल्यावर असलेल्या आपल्या सो कॉल्ड कुटुंबाकडे गेला. आता सरिताला आपली फसवणूक झाल्यासारखे वाटत होते. कारण ती तिच्या पगारातून पीठ डाळीपासून सुईपर्यंत सर्व काही खरेदी करत होती. त्यामुळे सरिता आता विचार करू लागली की जर दादा वहिनींचं यांचे कुटुंब आहेत तर मग मी यांचे कुटुंब नाही का? मी माझ्या पैशातून घर चालवते म्हणूनच प्रभासला आपला पगार उडवण्याची संधी मिळत आहे आणि दादासुद्धा आपला पगार वाचवून त्या पगारावर ऐशोआरामात करत आहेत. फिरायला जाताना महागड्या गाड्या खरेदी करतात आणि मी मात्र फक्त माझ्या नवऱ्याची वाट पाहत राहते. आता मात्र तिला राग आला होता. त्यामुळे सरिता विचार करू लागली, जर मी विचार केला तर माझ्या पगारातून मी माझे सर्व शौक पूर्ण करू शकते. परंतु माझा पूर्ण पगार तर घर चालवण्यामध्ये संपून जातो. खूप वेळ विचार केल्यानंतर सरिताने ठरवले की आता ती आपल्या नवऱ्याला अद्दल घडवूनच शांत बसेल. दुसऱ्या दिवशी सकाळीच तिने आपल्या नवऱ्याला सांगितले की हे बघा, तुम्ही तुमचा पगार कुठेही खर्च न करता जपून ठेवायला सुरुवात करा. कारण पुढे जाऊन तेच पैसे आपल्याला कामी येतील आणि जर तुम्ही तसे केले नाहीत तर मी तुम्हाला सोडून निघून जाईन. प्रभात रागातच म्हणाला, सकाळी सकाळी तू पुन्हा सुरू झालीस का? तुला जिथे जायचे तिथे जा, मला तुझी पर्वा नाही. माझ्यासाठी माझं कुटुंब खूप महत्त्वाचं आहे. सरिता म्हणाली, अजूनपर्यंत तुम्हाला तुमच्या आयुष्याचे सत्य समजले नाही. कदाचित म्हणूनच तुम्ही अशा गोष्टी बोलत आहात. आपल्या कुटुंबासोबत राहणे, आनंदाचे क्षण त्यांच्याबरोबर राहून साजरे करणे खूप चांगली गोष्ट आहे. परंतु याचा अर्थ असा नाही की आपल्या बायकोकडे लक्ष द्यायचं नाही आणि तिला सोडून द्यावे. जर तुम्हाला तुमच्या कुटुंबासोबत खुश राहायचं असेल तर तुम्ही राहा, मी जात आहे. जर तुम्हाला तुमच्या चुकीची जाणीव झाली तर मला फोन करा, मी पुन्हा परत येईल. मी या गोष्टीमध्येच कुठेच अहंकार आणणार नाही किंवा अहंकार आणण्याचा प्रश्नच येत नाही. फक्त माझा सन्मान आहे आणि सन्मानाचा प्रश्न मी उभा करत आहे. जर तुमच्या दादा वहिनीसमोर तुम्हाला असं वाटत असेल की तुम्हाला माझी गरज नाही तर तुम्ही काही दिवस तुमचं आयुष्य माझ्याशिवाय जगून बघा.
मग तुम्हाला सत्य समजेल. सरिताचे एवढे बोलणे ऐकून ऐकल्यानंतर प्रभातला प्रचंड राग आला. त्या रागातच तो सरिताला म्हणाला, तू भलेही याला सन्मानाचा प्रश्न बनवत असशील, पण मी तर याला माझ्या सन्मानावर झालेली जखम समजेल. त्यामुळे मी आधीच तुला फोन करून पुन्हा घरी बोलावणार नाही. मी सुद्धा माझ्या बाजूने एक गोष्ट स्पष्ट करतो, मी तुला कधीच घ्यायला येणार नाही किंवा तुला कधीच परत बोलणार नाही. तुला यायचं असेल तर तुझ्या मर्जीने ये. माझ्या बाजूने मी तुला जाण्यासाठी किंवा येण्यासाठी सुद्धा थांबवणार नाही. हा सर्वस्वी तुझा प्रश्न असेल. सरिताने रात्रीच आपली बॅग पॅक करून ठेवली. त्यामुळे ती सकाळी लगेचच आपल्या माहेरी निघून गेली. आता सासरच्या घरी सरिता नव्हती म्हणजे तिचा पगार आता प्रभातला मिळणार नव्हता. त्यामुळे त्याला स्वतःचा आणि आपल्या आईचा खर्च स्वतःलाच उचलावा लागणार होता. काही दिवसानंतर जेव्हा प्रभातची आई जानकीताई आपल्या बहिणीकडून घरी परत आल्या आणि त्यांना सर्व गोष्ट समजली, तेव्हा त्यांनी स्वतःच्या डोक्यावर हात मारून घेतला आणि त्यांनी लगेचच प्रभातला आपल्या जवळ बोलवून घेतले आणि म्हणाल्या, बाळा, दादा वहिनीच्या मागे कोणी स्वतःचं घर थोडीच उद्ध्वस्त करतो. दादा वहिनीबरोबर प्रेमाचे आपुलकीचे नाते ठेवणे खूप चांगली गोष्ट आहे, परंतु त्यांच्यासाठी आपल्या बायकोबरोबरचं नातं कोणी बिघडवतं का? त्यावर प्रभात आपल्या आईला म्हणाला, आई, तिला तिच्या पगाराचा खूप घमंड चढला होता. आई, जाऊ दे, तिला काही दिवस माहेरी राहील तेव्हा तिला अक्कल येईल आणि स्वतःच परत येईल. जानकीताईंनी प्रभातला खूप समजावले, परंतु तो त्यांची कोणतीच गोष्ट ऐकण्यास तयार नव्हता. जोपर्यंत आई नव्हती तोपर्यंत प्रभात आपल्या दादा वहिनीच्या घरी वरच्या मजल्यावरच जाऊन जेवत होता. पण आता आई घरी आली होती आणि तिच्यासाठी डॉक्टरांनी शिफारस केलेले जेवणच बनवलं जात होतं, कारण त्यांची प्रकृती फारशी चांगली नव्हती. त्यामुळे प्रभातला स्वयंपाकघर सांभाळावे लागले. सुरुवातीला त्याने आपल्या वहिनीला विचारले, तू आईसाठी जेवण बनवशील का? रेशनचा खर्च मी देईन. तर त्याची वहिनी म्हणाली, प्रभात, गोष्ट पैशाची किंवा सामानाची नाही, परंतु मला अगोदरच खूप कामे आहेत. त्यामुळे मी आईसाठी वेगळं त्यांना हवं असणारं जेवण नाही बनवू शकत. प्रभात आता विचारात पडला की वहिनी तर घरीच असतात, तरीसुद्धा त्या आईसाठी जेवण बनवण्यास नकार देत आहेत. सरिता तर ऑफिसला जात होती, तरीसुद्धा ती आईच्या खाण्यापिण्याची योग्य ती काळजी घेत होती. पण आता प्रभातलाच किचनमध्ये जेवण बनवावे लागत होते. त्याची वहिनी असे म्हणाली होती त्यामुळे त्याला स्वतःला सुद्धा तिथे जाऊन जेवायची लाज वाटत होती. या महिन्याचा सर्व खर्च सरिता नसल्यामुळे प्रभातलाच उचलावा लागला. लाईट बिल, गॅस बिल, पाणी बिल, आईचे औषध, जेवण बनवण्यासाठी लागणारे सामान, टेलिफोन बिल हे सर्व बिल भरता भरता त्याच्या जवळपास सर्वच परा पगार संपला होता. आता थोडंच पगार त्याच्याकडे शिल्लक राहिला होता. आता दादा वहिनीला तर त्याच्याकडून प्रत्येक महिन्याला पैसे घेण्याची सवय लागली होती, म्हणून यावेळेला सुद्धा त्याच्या वहिनीने काहीतरी महत्त्वाचं काम आहे असं सांगून त्याच्याकडे पैसे मागितले. तेव्हा प्रभात अगदी हळू आवाजात म्हणाला, या महिन्यात सरिताचा पगार मिळाला नाही, त्यामुळे घरातील सर्व खर्च उचलण्यात माझा सर्व पगार संपून गेला आहे. तेव्हा त्याची वहिनी तोंड वाकडं करत म्हणाली, आजकालच्या दिवसात कोणीच कोणाची मदत करत नाही. प्रभात, तू सुद्धा तुझे असली रंग दाखवलेस. आपल्या वहिनीचे असे बोलणे ऐकल्याबरोबर प्रभात धक्काच बसला. त्याने फक्त एकदा नकार दिला होता, परंतु त्याच्या बदल्यात त्यांनी एवढ्या वेळा केलेली मदत मातीमोल झाली होती. याचे त्याला खूप वाईट वाटत होते. त्यामुळे त्याच्या डोळ्यात पाणी आले, परंतु त्याचे स्वतःवर नियंत्रण ठेवले आणि हळूच म्हणाला, वहिनी ते काय आहे ना, या महिन्यात सर्व बिल भरता भरता जवळपास माझा सर्व पगार संपला आहे. आता थोडाफार शिल्लक आहे. त्यामुळे मी मागच्या महिन्यात तुम्हाला पगार दिला होता ना, त्यातील थोडीच थोडेफार पैसे मला द्या. तेव्हा प्रभातची वहिनी म्हणाली, आमच्याकडे कुठे पैसे आहेत? जर आमच्याकडे पैसे असतील तर तुम्हाला देणार ना. आता आम्हालाच पैशाची गरज आहे, म्हणून तर तुमच्याकडे पैसे मागत आता. प्रभातची बोलती बंद झाली होती. तो शांतपणे खाली मान घालून निघून गेला आणि आपल्या रूममध्ये गेल्यानंतर तो विचार करू लागला, हे मी काय केलं आहे? तो खूप वेळ याचा विचार करत बसला होता. मी दादा वहिनीला नेहमीच मदत करत आलो आहे. मी कधी स्वतःच्या भविष्यासाठी लागणाऱ्या बचतीचा सुद्धा विचार केला नाही. पण सरिता बरोबर बोलत होती. आपल्या पैशावर ते लोक मजा मारून स्वतःचे पैसे मात्र वाचवत आहेत. आज सुद्धा तेच घडत होते, परंतु या वेळेला खरंच प्रभातकडे जास्त पैसे शिल्लक राहिले नव्हते. शेवटी तो थोड्या वेळाने किचनमध्ये गेला आणि आपल्या आईसाठी खिचडी बनवू लागला.
खिचडी तयार झाल्यानंतर प्रभात आपल्या आईच्या रूममध्ये गेला तर त्याची आई बेशुद्ध अवस्थेत पडलेली होती. जेव्हा तो सगळं विसरून लगेचच वरच्या मजल्यावर आपल्या वहिनीकडे गेला आणि म्हणाला, वहिनी जरा कारची चावी द्या, आईची तब्येत खूप बिघडली आहे, मला तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन जायचं आहे. त्यावर त्याची वहिनी म्हणाली, बाहेरून कुणाची तरी ॲटोरिक्षा करा आणि आजारी आईला हॉस्पिटलपर्यंत घेऊन जा, आमची गाडी उगाचच खराब होईल. आता तुम्हीच थोडा विचार करा, आमची गाडी खूप महागडी आहे. आपल्या वहिनीचे असे बोलणे ऐकल्याबरोबर प्रभास स्तब्ध झाला, कारण की गाडी घेण्यासाठी त्याचे सुद्धा पैसे होते, परंतु आज गरज असताना त्याची वहिनी त्याला गाडी देण्यास नकार देत होती. प्रभात आज सर्व काही समजून गेला होता. तो लगेचच धावत खाली आला आणि बाहेर जाऊन ऑटोरिक्षा शोधू लागला, परंतु बाहेर ऑटोरिक्षा मिळत नव्हती. शेवटी प्रभात शेजारच्यांची मदत मागण्यासाठी गेला तेव्हा शेजारच्यांनी लगेचच आपली कार काढली आणि म्हणाले, प्रभात तू तुझ्या आईला घेऊन बाहेर ये. तेव्हा प्रभात विचार करू लागला, वहिनीपेक्षा तर शेजारी चांगले आहेत, त्यांनी वेळेवर मदत केली. प्रभात आपल्या आईला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला तेव्हा त्याच्या आईला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आले. डॉक्टरांनी तपासणी केल्यानंतर डॉक्टर म्हणाले की त्यांना हार्ट अटॅक आला आहे, त्यामुळे त्यांचे ऑपरेशन करावे लागेल, तुम्ही लवकरात लवकर पैशाची व्यवस्था करा. आता प्रभातच्या पायाखालची जमीन सरकली होती. त्याने ताबडतोब त्याच्या दादाला फोन करून आईबद्दल सांगितले, पण त्याच्या दादाला म्हणाला, माझ्याकडे पैसे कुठून असणार, मी एकटा कमवतो, त्यात माझी मुली आहेत, तुम्ही लोक नवरा बायको दोघेही कमवता, त्यामुळे तुमच्याकडे नक्कीच पैसे असतील. आता तूच आईच्या ऑपरेशनचे पैसे भर, नंतर जर माझ्याकडे पैसे आले तर मी तुला थोडेफार पैसे देईन. आपल्या दादाचे असे बोलणे ऐकून प्रभातला खूपच राग आला. एकतर तो हॉस्पिटलमध्ये एकटाच धावपळ करून परेशान झाला होता. आता त्याला सरिताची आठवण येत होती, परंतु त्याला फोन करण्यासाठी सुद्धा लाज वाटत होती. तो हॉस्पिटलमधील बेंचवर बसून रडू लागला. तेवढ्यातच त्याच्या खांद्यावर त्याला कोणाचा तरी स्पर्श जाणवला. त्याने आपली मान वर करून पाहिले तर समोर सरिता उभी होती. सरिताला पाहिल्याबरोबर तो लगेच उभा राहिला आणि तिला मिठी मारत म्हणाला, सॉरी सरिता, मी तुझे बोलणे ऐकले नाही आणि आज मी एकदम रिकाम्या हाती बसलो आहे. आईचे ऑपरेशन करण्यासाठी माझ्याकडे पैसे नाहीत.
तिची तब्येत खूपच खराब आहे. आता मी काय करू? मला काही समजत नाही. त्यावर सरिता म्हणाली, माझ्याकडे सुद्धा काही खास बचत नाही, कारण माझा सर्व पगार तर घर खर्चामध्येच खर्च होत होता. म्हणून मी म्हणत असायची की भविष्यासाठी बचत करणे खूप गरजेचे आहे. परंतु तुम्ही नेहमी असेच म्हणत असायचात की दादा वहिनी सोबत आहेत ना, मग कोणतीही अडचण नाही. मग आता ते लोक नक्कीच मदत करतील. पण आज तुम्हाला समजलं ना की तुमची मदत करण्यासाठी कोण आले. त्यांनीच मला फोन केला आणि हॉस्पिटलमध्ये येण्यास सांगितले. सरिताचे असे बोलणे ऐकल्याबरोबर प्रभात अवाक झाला. आज त्याला समजले होते की सर्वात अगोदर स्वतःसाठी बचत करायला हवी. दादा वहिनीची मदत करणे कोणते चुकीचे काम नव्हते, परंतु ते लोक आपले पैसे घेऊन मजा मारत होते आणि आता जेव्हा आपल्याला गरज पडली तेव्हा मात्र ते आपली मदत करण्यासाठी आपल्यापासून दूर राहू लागले आहेत. शेवटी सरिताने आपल्या बाबांकडे मदत मागितली तेव्हा ते लगेचच पैसे देऊन हॉस्पिटलमध्ये पोहोचले. पैसे भरल्याबरोबर लगेचच जानकीताईंचे ऑपरेशन झाले. आता त्या धोक्याबाहेर आल्या होत्या. त्यानंतर सरिता आणि प्रभात दोघांनी मिळून आपल्या आईची सेवा केली. प्रभातचे दादा आणि वहिनी तर पाहुण्यासारखे येऊन फक्त तोंड दाखवून जात असायचे. जानकीताईंना जेव्हा हॉस्पिटलमधून घरी सोडण्यात आले तेव्हा प्रभात सरिताला म्हणाला की तू आपल्या घरी चल, मी तुझ्याविना अधुरा आहे. मला माझ्या चुकीची जाणीव झाली आहे आणि मी ज्या काही चुकीच्या गोष्टी केल्या आहेत त्या सर्व गोष्टींची मी माफी मागतो. तेव्हा सरिताने मोठ्या मनाने प्रभातला मिठी मारली आणि त्याला माफ केले. सरिता आता पहिल्यापेक्षा जास्त आपल्या सासूबाईंची काळजी घेत होती. प्रभात आणि सरिता दोघे नवरा बायको मिळून नोकरी करत होते. त्यामुळे एकाचा पगार भविष्यातील बचतीसाठी ते लोक जमा करून ठेवत होते, तर एकाच्या पगारामध्ये घरखर्च चालत होता. आता जेव्हा प्रभातची वहिनी काही कामासाठी त्याच्याकडे पैसे मागत असायची तेव्हा प्रभात स्पष्टपणे नकार द्यायचा. त्यामुळे हळूहळू त्यांच्या दादा वहिनीचे त्यांच्याकडे पैसे मागणे बंद केले. आता प्रभातला समजले होते की जोपर्यंत मी दादा वहिनीला पैसे देत होतो तोपर्यंत त्या नात्यांमध्ये गोडवा होता, परंतु तो गोडवा फक्त पैशापुरताच मर्यादित होता. कारण जेव्हा खरंच त्यांच्या मदतीची गरज होती, आई मृत्यूच्या दारात उभी होती, तेव्हा मात्र त्या दोघांनाही आपली जबाबदारी एका क्षणात झटकून दूर गेले.
नाते निभवणे खूप चांगली गोष्ट आहे, परंतु सर्वात अगोदर स्वतःच्या भविष्याचा विचार करणे खूप गरजेचे आहे आणि एखाद्याची मदत करण्यास अगोदर या गोष्टीचा विचार करायला हवा की आपण दिलेल्या पैशाचा वापर तो कशाप्रकारे करत आहे, कारण स्वतःच्या गरजा दाबून इतरांचे हित करणे पूर्ण होत नाही. तर मग तुम्हाला ही कथा कशी वाटली नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.